मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला आज बरोबर एक महिना पूर्ण झालाय. मात्र या खुनाचा मास्टरमाइंड krishna andhale मात्र फरार आहे. कृष्णा आंधळेच्या मागावर पोलीस आहेत, मात्र असं असलं तरीही krishna andhale काही पोलिसांना सापडत नाही. पोलिसांनी त्याच्या तपासासाठी तब्बल सात टीम बनवल्या आहेत ज्या त्याच्या मागावरती आहेत, पण तरीही तो सापडत नाही. त्याचं शेवटचं लोकेशनही पुण्यात सापडलं होतं जेव्हा घुले आणि सांगळे यांना सीआयडीने अटक केली होती. अटकेच्या काही दिवस आधीच krishna andhale पुण्याला पैसे घ्यायला आला होता. त्यानंतर तो कुठे आहे याचा काहीच ठाव ठिकाणा पोलिसांना नाही. त्यामुळेच एक महिना झाला तरी गायब असणारा कृष्णा जिवंत तरी आहे का असा संशय आता यायला सुरुवात झाली. कोण आहे हा krishna andhale आणि पोलिसाला का पकडू शकले नाहीत? कृष्णाचा संतोष देशमुखांच्या हत्येत काय रोल होता? तो आता कुठे आहे? जिवंत आहे की त्याचा घातपात झालाय? या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. krishna andhale नेमका गेला कुठे याचा ठाव ठिकाणा घ्यायला पोलिसांची कित्येक पथकं त्याच्या मागावरती आहेत. मात्र कृष्णा कुठे आहे याची अद्यापही पोलिसांना काहीच माहिती मिळत नसल्याने आता krishna andhale जिवंत तरी आहे का असा प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतोय. santosh deshmukh यांच्या हत्येचा मूळ आरोपी असणाऱ्या कृष्णा आंधळेला पोलीस अद्याप पकडू शकलेले नाहीत आणि हीच सर्वात मोठी शोकांतिका म्हणायची की krishna andhale जिवंत आहे की नाही हे अद्याप न उलगडलेलं गूढ आहे असं म्हणायचं काही कळायला मार्ग नाही. आका ताब्यात आला मात्र प्यादाने दम काढला अशी अवस्था आता पोलिसांची झालेली पाहायला मिळते. हा krishna andhale बीड परळीच्या गुन्हेगारीचा आणखी एक बळी तर ठरला नाहीये ना असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. बीड परळीतून माणूस गायब झाला की तो सापडतच नाही असं बोललं जातं, मात्र खून केल्यानंतर आकासह सारे आरोपी पोलिसांना सापडतात किंवा शरण जातात. मग कृष्णा आंधळेसारखा मोहरा पोलिसांच्या गळाला लागत नाही, याला बीड परळीचं राजकारण जबाबदार आहे का असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. krishna andhale गेला एक महिना फरार आहे. त्यानं कोणासोबत कुठे वास्तव्य केलं याचे पुरावे आहेत, मात्र अठ्ठावीस डिसेंबर नंतर कृष्णा कुठे आहे याबाबत कोणालाच काहीच माहिती नाही आहे. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जयराम चाटे आणि महेश केदार यांना पोलिसांनी दहा डिसेंबर रोजी का कांबवा गावातनं अटक केली आणि आणखी एक आरोपी प्रतीक घुले अकरा डिसेंबरला पोलिसांनी ताब्यात घेतला. बीडच्या हायवेवर लंगलेल्या पाठलागातून विष्णू चाटे हा आरोपी एकोणीस डिसेंबरला पोलिसांच्या ताब्यात आला. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे दोन आरोपी आणि त्यांना मदत करणारे अन्य दोघं म्हणजे संतोष देशमुखांचं लोकेशन सांगणारा सिद्धार्थ सोनावणे आणि आरोपींना मदत करणारे डॉक्टर संभाजी वायभसे यांनाही पोलिसांनी अठ्ठावीस डिसेंबरला बेड्या ठोकल्या. त्यानंतर तर या प्रकरणातला आका म्हणजे valmik karad पुण्यात एकतीस डिसेंबर रोजी पोलिसांना शरणही आला. आता इतके सगळे मोठे मासे गळाला लागले, मग एक प्याद krishna andhale गेला कुठे हे मात्र अद्याप कोडच आहे, जे अजूनही पोलिसांना सोडवता आलेलं नाहीये. संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सुधीर सांगळे आणि krishna andhale या तिघांनी जंगलातनं आणि शेतातनं रात्रीच्या अंधारात पळ काढला. तिथनं ते बीडच्या हायवेला पोहोचले. तिथनं एका खासगी वाहनानं त्यांनी छत्रपती संभाजीनगर गाठलं. तिथनं ते पुण्यात एका मित्राच्या घरी दीड दिवस मुक्कामी राहिले आणि मग त्यांनी आपला रोख वळवला तो गुजरातच्या गिरनार मंदिरात.
गिरनार मंदिरात हे तिघं जवळपास पंधरा दिवस मुक्कामी होते. मात्र खिशातले पैसे संपत आल्याची जाणीव होताच सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनी कृष्णा आंधळेला पुण्याला पैसे घेऊन येण्यास पाठवलं. मात्र तो परत न आल्यानं मग घुले आणि आंधळे यांनी पैसे घेण्यासाठी पुणे गाठलं आणि तिथे ते अलगद पोलिसांच्या ताब्यात सापडले. मग कृष्णा गेला कुठे? तो पोलिसांच्या तावडीत का नाही सापडला? मी मगाचपासून मोहरा किंवा प्यादा असा कृष्णाचा उल्लेख करतोय, तो का करतोय हे सांगतो. त्यासाठी krishna andhale नेमका कोण आहे त्याचा परिचय थोडक्यात करून घेऊया, म्हणजे तो प्यादा कसा आहे हे समजेल. krishna andhale वय वर्ष सत्तावीस, बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या मैंदवाडी गावचा तो रहिवासी आहे. कृष्णाकडे स्वतःची शेतजमीन आहे. कृष्णाकडे वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारांची टोळी आहे. कृष्णा या कामगारांचा मुकादम आहे. कृष्णा आंधळेवरती गेल्या चार वर्षात सहा गुन्ह्यांची नोंद झाली आहे. हत्या, खंडणी, धमकी, हाणामारीचे गंभीर गुन्हे कृष्णावरती आहेत. कृष्णावर दोन हजार तेवीस मध्ये हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. अटकेतला आरोपी विष्णू चाटे हा valmik karad चा मावस भाऊ आहे. विष्णू चाटे मार्फत valmik karad ला कृष्णा भेटला. मी मगाशी कृष्णाला प्यादा का म्हटलं हे कळलं असेल. मग याला valmik karad चा आशीर्वाद मिळाला आणि मग त्यानं राजकीय आणि आर्थिक व्यवहार सांभाळायला सुरुवात केली. santosh deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा पुण्यात येतो आणि पोलिसांना सापडत नाही. कृष्णाचा अठ्ठावीस डिसेंबरच्या नंतरही काहीच ठावठिकाणा लागत नाही. काही पत्रकारांच्या म्हणण्यानुसार krishna andhale अत्यंत गरीब परिवारातून येतो, त्यामुळे तो वेळप्रसंगी रस्त्यावरती झोपायला कमी करणार नाही. जिथे वाट फुटेल तिथे तो जाईल असंही काही सांगतात. त्यामुळे पोलिसांना त्याला शोधायला अडसर येत असल्याचं काही पत्रकार सांगतात. एक मात्र नक्की आहे, मोठी नावं एकीकडे पोलिसांच्या तावडीत सापळा लावून अगदी सहज अडकवली जातात, तिथेच हे एक प्यादं पोलिसांना गुंगारा देतं. याचा अर्थ काय काढावा? एक महिन्यानंतरही कृष्णा पोलिसांच्या हाती लागला नाहीये. मग यामागे एकतर राजकीय इच्छाशक्ती आहे किंवा मग कृष्णाच्या राखेच्या राजकारणाचा आणखी एक कृष्णा बळी तर ठरला नाहीये ना, अशी एक शंका उत्पन्न होते. krishna andhale कुठे आहे? पोलिसांना त्याचा शोध का घेता येत नाही? यामागे काही राजकीय हात तर नाहीये ना? krishna andhale जिवंत आहे का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.